गौण खनिज उपशात भ्रष्टाचाराची तक्रार, मिरज तहसीलदारांना हटविण्यासाठी जयहिंद सेनेचे बोंबाबोंब आंदोलन. मिरज तालुक्यात गौण खनिज उपशात भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ व सामान्य जनतेची लूट सुरू असल्यानं तहसीलदारांना पदावरून हटवण्याच्या मागणीसाठी जयहिंद सेनेतर्फे मिरज तहसीलदार कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. मिरज तालुक्यात तलाठी, मंडळ अधिकारी व तहसील कार्यालयात सर्वच विभागात खाजगी उमेदवार भरती करून त्यांना शासकीय दप्तर दिलं आहे. मिरज तालुक्यात गौण खनिज उपशात भ्रष्टाचाराचं प्रकरण दाबलं गेलं, त्याची प्रशासनानं चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. मिरज तालुक्यात गौण खनिज उपशात भ्रष्टाचारामुळे शासनाचा महसूल बुडालाय. बेकायदा गौण खनिज उपसा करणारे 250 डंपर रोज फिरत असून या बेकायदा उपशापासून आर्थिक फायदा मिळवण्याच्या प्रकरणाची चौकशी होऊन मिरज तहसीलदार व या प्रकरणात सहभागी तलाठी, मंडल अधिकारी यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करण्याची मागणी जयहिंद सेनेचे प्रमुख चंदन चव्हाण यांनी केली आहे. तालुक्यात जनतेची लूट व भ्रष्टाचार थांबविण्यासाठी तहसीलदारांना पदमुक्त करावे या मागणीसाठी तहसीलदार कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांच्या धिक्काराचे फलक घेतलेल्या आंदोलकांनी मिरज प्रांताधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन दिले. सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, रणजित चव्हाण, रामभाऊ पाटील, हुसेन शेख, शांतीनाथ चौगुले, गुंटेवारी प्रदेशाध्यक्ष RAMDAS SAWANT, Naeem Shaikh, Somnath Patil, जिल्हाध्यक्ष गणपती मासाळ, राष्ट्रवादीचे प्राध्यापक प्रमोद इनामदार, रिपब्लिकन पक्षाचे अमोल माने, प्रमोद भंडारे, वसंत तोडकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
मोदी खात्यासाठी लोकांची लुबाडणूक करणाऱ्या या हरामखोर सरकार सानपचा, या सरकार तलाट्यांचा, हे लाचखोर हरामखोरांचा, जनतेची लूट करणाऱ्या सरकार सानप आणि तलाट्यांचा, मिरज तहसीलदार यांना पदमुक्त करा, पदमुक्त करा, पदमुक्त करा. त्यांनी त्याच्यावरती अपील दाखल केलं आणि तिथं या विरोधात निकाल दिला मान्य न्यायालयाने आणि या मॅडमना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नुसतं टेबलावर बसून राहायची शिक्षा ठोठवली. ही असली लोक जर या ठिकाणी जनतेची लूट करत असेल आणि सर्वसामान्य जनतेला आता पेटून उठलेले आहेत, या पुढे आता तुमची खाबुगिरी चालणार नाही. त्या सानप नावाचा सर्कल नेमलेला आहे किंवा या ठिकाणी सुपाऱ्या घेतोय, बेकायदेशीर नोंदी घालतोय, लाख लाख रुपयाच्या वर ही लोक पैसे घेऊन गोरगरिबांना जर लुटत असतील तर या लोकांच्यासाठी आता ही मालिका चालू झालेली आहे. जैन सेनेची आंदोलनाची मालिका आता चालू झालेली आहे. पुढचा टप्पा याच गेटवरती येऊन या हरामखोर तलाठ्यांनी किती लोकांचे पैसे घेतले आणि किती बेकायदेशीर नोंदी घेतल्या घातल्या त्याचे पुरावे या प्रशासनाच्या तोंडावर फेकण्याचा उपक्रम यानंतर पुढच्या टप्प्यात होणार आहे. त्यानंतर तिसरा टप्पा असा असणार आहे. या सावळी गावामध्ये तलाठ्यांनी अभिप्राय दिला, पंचनामा केला, 8 ब्रास त्या ठिकाणी मुरुम उचलला गेला, पण प्रत्यक्षात 125 ब्रास त्या ठिकाणी उचलला गेला. या राष्ट्रीय मालमत्तेची संरक्षण करण्याची जबाबदारी या तहसीलदारांची असताना या राष्ट्रीय संपत्तीचा बाजार उठवला जातोय या कार्यालयामध्ये बसून. सर्वसामान्य लोकांना तुम्ही कायदे दाखवता आणि लोकांच्या पायात साप सोडून त्या ठिकाणी लोकांची आर्थिक लूट या खाजगी नोकऱ्यांच्या मार्फत करता. काय इथून पुढे तुम्हाला आम्ही आता सुट्टी देणार.